नमस्कार, नर्मदे हर. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा हा शब्द अलीकडे फार प्रचलित झालेला आहे. खूप ठिकाणाहून आपल्याला हा ऐकायला मिळतो. नक्की उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा आहे काय ते आज आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. नर्मदा माता किंवा नर्मदा नदी ही भारतातील एक प्रमुख अशी नदी आहे की जी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. आपण बघू शकता की नर्मदा मातेचा प्रवाह पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो आहे. शूलपाणीच्या झाडीतनं जेव्हा ही अशी पूर्व पश्चिम वाहते तेव्हा अचानक शूलपाणीची झाडी संपल्यावर एक भाग येतो रामपुरा नावाच्या गावापासून, जिथून नर्मदा मैया उत्तर वाहिनी होते किंवा उत्तर दिशेला वाहते तिलकवाडा या गावापर्यंत आणि पुन्हा एकदा पश्चिमेकडे वळते. तर ह्या उत्तरेकडे वाहणाऱ्या नर्मदा मातेची परिक्रमा म्हणजे उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा आहे. ती रामपुरा या गावापासून चालू करून मांगरोल, गोवार आणि तिथून मग तिलकवाड्याला एक छोटासा तात्पुरता पूल केला जातो वाळूचा, त्या पुलावरून पार करून तिलकवाड्यामध्ये समर्थ स्थापित हनुमंताचं दर्शन, त्यानंतर गौतमेश्वर महादेव, सप्तमातृका, टेंबेस्वामींची चरणधूळ अशा सगळ्या गोष्टींचं दर्शन करत मणी नदी किंवा मेण नदी पार करत मणिनागेश्वराचं दर्शन घेत आपण ह्या सगळ्या वासन, रिंगण ही गावं पार करत पुन्हा एकदा नावेनी रामपुरा इथं येतो आणि ही परिक्रमा संपते. उत्तरवाहिनी परिक्रमेमध्ये आपण काय काळजी घ्यायची? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासोबत कुठल्याही प्लास्टिकची वस्तू नेऊ नका. कुठल्याही प्रकारे नर्मदा मातेमध्ये प्लास्टिकचे दिवे, प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या जाणार नाही त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. सोबत कुठल्याही प्रकारचे आपल्याला जास्तीचं सामान न्यायचं नाही आहे की जे आपण तिकडे टाकून परत येऊ. कमीत कमी सामान सोबत घेऊन जावं. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे आपल्याला नर्मदा मैयामध्ये उतरून स्नान करता येत नाही, कारण इथे खूप जास्ती मगरी आहेत, मगरींचा वावर आहे. मगरींचं हे एक मोठी परिसंस्था या भागात आहे, त्यामुळे आपण काठावरती बसून स्नान करावं. नर्मदा मैयामध्ये बसून स्नान करण्याचा आग्रह करू नये. दुसरी गोष्ट, नर्मदा मातेमध्ये कुठल्या प्रकारची वस्त्र वगैरे वाहू नयेत. आपण नर्मदा मातेला साडी अर्पण करणार असाल तर नर्मदा मातेच्या पाण्यात बुडवून ती एखाद्या गरिबाला दान करावी, ते जास्त पुण्यप्रद ठरेल. नर्मदा उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेमध्ये तुम्हाला सगळीकडे खायला प्यायला भरपूर गोष्टी मिळतात, त्यामुळे सोबत काहीही घेऊन जाऊ नका. कमीत कमी ओझंसोबत बाळगा. संपूर्ण नर्मदा मातेची लांबी तेराशे बारा किलोमीटर आहे. संपूर्ण नर्मदा परिक्रमा ही साधारण छत्तीसशे किलोमीटरची आहे, त्यातले फक्त एकवीस किलोमीटर आपण चालतो आहे. त्यामुळे ही संपूर्ण नर्मदा परिक्रमेला हा पर्याय नसून ही संपूर्ण नर्मदा परिक्रमेची एक झलक मात्र आहे आणि संपूर्ण नर्मदा परिक्रमा करण्याचा संकल्प मात्र आपण नर्मदा मैयाच्या साक्षीने या उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेमध्ये निश्चितपणे सोडू शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.